केडीएमसीच्या इ प्रभाग कार्यालयात पुन्हा एकदा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. शासकीय कार्यालयात केळवणाची पार्टी आयोजित केल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. सामाजिक कार्यकर्ते सत्यवान म्हात्रे यांनी हा व्हिडिओ सादर करत संबंधित कर्मचाऱ्यांवर तत्काळ कारवाई करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सांगितलं की सार्वजनिक करदात्यांच्या पैशातून चालणाऱ्या कार्यालयात अशा प्रकारच्या पार्टी आयोजित करणे हे जनतेचा विश्वासघात आहे. याआधी ह्याच ई प्रभाग कार्यालयातील कर्मचाऱ्यांचा पत्ते खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यामुळे प्रशासनातील शिस्तीचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. आता आयुक्त अभिनव गोयल यांच्याकडून या प्रकरणात नेमकी काय कारवाई केली जाते याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.
मी आता एक पत्र लिहिलेलं आहे. माझं नाव सत्यवान म्हात्रे. kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या ई प्रभाग क्षेत्रामध्ये दुपारी मी सहज तिथे व्हिजिट करण्यासाठी गेलो असता त्या ठिकाणी लेखापालच्या कार्यालयामध्ये केळवणाच्या जेवणाचा कार्यक्रम सुरू होता. सरकारी कार्यालयामध्ये केळवणाचं जेवणाची पार्टी सुरू होती. हे सरकारी ऑफिस का केळवण पार्टीसाठी बनवलेले आहेत का? खुले आम त्या ठिकाणी पार्टी सुरू होती. हे त्याचे फोटो आहेत. मी व्हिडिओ तिथे शूट केलेली आहे. असे प्रकार या kalyan डोंबिवली महानगरपालिकेमध्ये चालू आहेत. अधिकाऱ्यांना मस्त एकदम त्यांना अशी भीतीच लागली नाही कोणाची. अधिकाऱ्यांना, kalyan डोंबिवली महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना कुठल्या प्रकारची भीती नाही. त्याच्यामुळे राजरोसपणे हा त्यांचा प्रकार चालू आहे. मागच्या वेळेस त्याच कार्यालयामध्ये पत्ते खेळताना पकडले होते, त्यांच्यावरती कारवाई झाली नाही म्हणून आज पालवणकर मॅडम, त्यानंतर सूरज बनसोडे आणि भावना पाटील या तीन कर्मचाऱ्यांनी तिथे केळवणाची पार्टी ठेवलेली होती. आयुक्त महोदयांना मी विनंती करतो, ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचेल. मी इंस्टाग्राम, फेसबुकला लाईव्ह केलेला आहे आणि बातमी तुमच्यावर पोहोचल्यानंतर या तिन्ही कर्मचाऱ्यांवरती कारवाई करण्यात यावी. धन्यवाद.
Bureau report, Janshakti, Dombivli.